आता आपण बालसंगोपन कार्य यात कमी वजनाच्या बालकाचा सर्वांगीण विकास याविषयी माहिती पाहणार आहोत.
आकाशवाणीचे हे कोल्हापूर केंद्र. आकाशवाणीचे
हॅलो, टेस्टिंग, हॅलो, येतोय आवाज आता? ओके.
आकाशवाणीचे हे कोल्हापूर केंद्र आहे. रात्रीचे ठीक 8:30 वाजले आहे. आमची माती आमची माणसं या सदरात म्हैशीची जोपासना कशी करावी याविषयी माहिती पाहणार आहोत.
आकाशवाणीचे हे सांगली केंद्र आहे. रात्रीचे ठीक 8:30 वाजले आहे. आज पाकक्रिया या सदरात गाजराचा हलवा कसा बनवतात याविषयी माहिती पाहणार आहोत.
जन्माला आलेले बालक 2 ते 3 आठवड्याचे झाल्यानंतर त्याला नियमित भूक लागण्यास सुरुवात होते. त्यामुळे बालकाला झोपवण्यासाठी
भरपूर गवत टाकावे, त्यामुळे म्हैस झोप घेते व भरपूर शेण देते.
1 किलो घेऊन व्यवस्थित कालवून घ्यावे. अशा प्रकारे चिरलेले तुकडे हलव्यासाठी उपयुक्त असतात. तसेच गाजराचे तुकडे एकत्र करून
म्हशीच्या पुढे टाकावे व म्हैस खाऊन तृप्त होते व अशा म्हशीला
अंथरून टाकावे व त्यावर अलगद ठेवावे, थोपटून झोपी घालावे व अशा झोपलेल्या बालकाला
दोन काठीचे फटके घालावे, म्हणजे त्रास होणार नाही. भरपूर खाऊन म्हैस रवंथ करते. रवंथ करताना तिच्या तोंडात झालेला फेस
गाजराच्या हलव्यात गरगटून एकत्र करावा. त्यामुळे खमंग असा वास येतो. हलवा चवदार व चटकदार होतो. असा खमंग हलवा
उकिरड्यावर टाकावा. त्या उकिरड्यातले कचरा व शेण कुजून कंपोस्ट खत
बालकाच्या शरीरास पोषक असते. त्यामुळे बालक सदृढ व निरोगी बनते. बालक खूप खेळते व वेळेवर जेवायला लागते. जेवण केल्यानंतर बालक
रवंथ करते. रवंथ करताना जठरातून अर्धवट चर्वण केलेले गवत परत तोंडात घेते व खूप संथपणे लहान लहान तुकडे करून खाते. हे तुकडे
प्लेटमध्ये घेऊन आपल्या पाहुण्यास खावयास द्यावे. पाहुण्यास त्यांची चव विचारावी. पाहुणा खुश होऊन जातो व हलवा आवडीने खातो. असा खमंग उत्तम हलवा
म्हैशीपुढे खुराक म्हणून घालावा. तो खुराक खाऊन म्हैस पाणी पिते. नंतर म्हशीला
मांडीवर घ्यावे, हाताने गोंजारावे, त्यामुळे शांत झोपते. अशा बाल.